Hello guys, welcome to again Krisha47 blog. मी बघा जाळीमधून बघते. जत्रेला चाललो आम्ही, मालवणी जत्रा. हे बघा क्रिशा, ए जेब, कुठे चाललंय?
जत्रेला.
कुठे?
मालवणी जत्रेला.
ॲव्हेंजर घेत नाही, ॲक्टिवा घेतो आम्ही आता. ए, घेशील का डबल सीट मला?
तर तुम्ही बघू शकता, आम्ही आता पोहोचलोय मालवणी जत्रा. थोडंसंच बाकी आहे मग मालवणी जत्राला. तर चला आपण फटाफट जाऊया.
कुठे आहे ती पण सांग ना. Tata Power, Borivali east Tata power.
कुठे आहे? Borivali east Tata पॉवरला हाय जत्रा. आतमध्ये आता ही बघा, ही बघा जत्रा खूप
नमन नमन. नमन आहे.
खूप मस्त.
ॲक्च्युली 4 तारखेपासून, 4 जानेवारीपासून सुरू झालेली आहे.
हा, तर मला खूप जत्रा आवडतो, म्हणून ती जत्रा आली आहे आज. ते जत्रा आहे. इकडे बघू शकतो एवढी गर्दी आहे. इकडे बघू शकतो, इकडे शॉप्स लागले.
बघू शकता रस्त्यावरती खेळणी, लहान मुलांची भांडी कुंडी.
हा, खूप मला आवडतात. ते बघा, तिकडे बघा ते भरपूर सारे मस्त आहे. खूप गर्दी लागली आहे. रोड बंद पडलाय तरी पण मी पोहोचलो आणि मला काहीतरी घ्यायचं खूप आवडतंय मला. आणि कॉटन कॅन्डी पण खायची आहे. बघा, मस्तपैकी बलून फुगवत आहेत. हे बघा, मस्त मूर्ती आहे इकडे. गेल्या वर्षी बाहेर दुकान नव्हते, आता दुकान चालू झालं. हे बघा, हे बघा माझे, मला खूप आवडते खूप.
हे बघा काय लिहिलंय, Malvani Mahotsav. हा.
मस्त वडापावचा वास सुटला. ए बघा. आता आमची पण माव येते, तिच्यासाठी आम्ही थांबलोय. ची ची ची. तुम्हाला माझं हेअरबँड कसं वाटलं? तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की मला हेअरबँड खूप आवडतात. मी स्कूलमध्ये पण घालून जाते आणि इकडे पण घालते जत्रा आणि घरी पण घालते हेअरबँड. मला सगळ्या दुनियामध्ये हेअरबँडच पाहिजे असतात, हेअरबँड घालते. माहिती काय काय बघायचंय आतमध्ये, पण पण मावसाठी लेट झालो आम्ही. ती येते, ही बघा आली. अरे घे ना.
अरे हाय कर. अरे तू हिला हिला ना.
व्हिडिओ हाय का? हाय, ह्याला घे व्हिडिओ.
नाव नको घेऊ.
हा तुझ्यासारखाच आहे. हाय शेखर.
आता आम्ही हेअरबँड घेतला.
लाव लाव.
मला ते दिसते. कसं दिसतंय मी हेअरबँड लावून? तुम्ही लाईक करा. तुम्हाला कसं वाटलं मला युट्यूब वर कमेंट करा, मी कशी वाटते हेअरबँड लावून. बघू शकतात, आता आम्ही गेट वरती आहे. आता आपण फटाफट जाऊया, इकडं टायमिंग निकलणार. तर चला फटाफट जाऊया जत्रेसाठी. तिकडे बघू शकतात, नमन चाललंय.
नमन चाललंय.
हे बघ.
बोल बोल.
हे बघा, हे छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे बघा. तुम्हाला मंदिर दाखवते आणि तुम्हाला रांगोळी पण दाखवते इकडे.
चल.
हे बघा, चांगली बनलेली तर कोणीतरी पाय ठेवल्याने ते हे झाले. आपण मंदिर बघूया कसा येतो. चला.
इथे पालखी ठेवली आहे. बोल.
तुम्ही हे बघू शकता, तिकडे पालखी ठेवली आहे. एक घंटी आहे वरती. मी इकडे पाया पडणार, नंतर तुम्हाला जत्रेमध्ये काय काय असणार ते दाखवणार.
बोल. मला पण घे प्रसाद थोडीशी.
ठीक आहे.
बस बस बस, बस झाली का? बस झाली, एवढी नको आहे मला, थोडीशी दे.
हे बघा, थांब की तुला. हे बघा, मी आता पप्पाला दिलं प्रसाद. आता मी खाणार आहे प्रसाद. पहिलं पांडाचं नेकलेस पप्पा.
जवळ जा.
हे बघा, इकडे उदय पप्पाचं सामान आहे.
जोरात जोरात.
बस जोरात असं नको करा, खाली असं लांब घ्या.
असं नाही, असं पकड.
असं आहे ते असा करतो.
असं नाही करा, असं प्लेन पकड असं.
प्लेनच पकड बस.
जोरात कर, सोड वर.
तू दाखव, तू दाखव, तू दाखव ते बघ.
असं वर उडवायचं दिशा. हे अजून एकदा दाखव.
मुलाने शिकवलंय.
वर वर वर, सोड सोड.
ऐ, तिच्या मायला उडला नाही.
प्लॅन फेल झालेला आहे.
अरे असा सोडायचा फक्त असा.
अच्छा, सोडून द्यायचा. थांब थांब, परत परत एकदा.
गुलाल गुलाल त्याला.
असं.
तू गेला कुठे पोरगा?
बघा.
कोण कोण करत?
मला त्या मुलाने शिकवलं कसं उडवायचं. आता मी तुम्हाला उडवून दाखवतो. की अशी हवा काढून टाकायची आणि या बावल्याला असं गोल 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 करून गुरफटायचं आणि त्याला वरती सोडायचं. बघूया आता उडतं का. ए, उडाला उडाला.
अरे मी बघायला आता.
अजून त्यांची डीलच चालली, कसं उडवायचे, काय उडवायचं.
हे बघ, हे सगळं हे बघून घे. हे बघ, हे पण अच्छा, अच्छा. आणि वर उडवायचा.
आ,
दिशा दिशा, समोर माझा.
दाखवते कसं उडवायचं.
आधी तिला एक प्रॅक्टिस करू दे ना.
इथे पकड.
इथे खाली पकड.
खाली पकड.
हे असं पकड.
हा, वर प्रेशर दे.
जोरात जोरात.
जोरात.
सोड
अजून अजून.
अरे, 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 अरे.
तिचा जीव आहे तेवढाच उडणार तो.
टाक, टाक, टाक.
अजून एकदा, अजून एकदा.
हे बघ असं.
अरे चला पुढे बघून नंतर करू.
हे खाली पकड.
खाली पकडायचं दिशा.
जोरात घे, जोरात.
जोरात जोरात ठेवलीस ना जोरात.
अजून अजून अजून.
सोड.
बस, सोड.
सोड. अरे वा.
उडाला उडाला, फायनली उडाला.
उडाला उडाला.
सोलकडी बघा.
मम्मी, गेम मध्ये जाऊया ना. हॅलो.
बालनगरी.
ते बोलू.
इकडे सगळे लहान मुलांचे गेम्स आहेत. आकाश पाळणा वगैरे, घसरगुंडी, झुकझुक गाडी.
आता आम्ही पाळणे बघायला झालं आणि आम्ही खेळणार आहे तिकडे. आम्ही पोचलो.
सगळ्यात बोरिवलीची मोठी जत्रा असते ही Malvani Mahotsav. Tata power Borivali east, Borivali east Tata power, उलट सांगितलं.
आता मला कार मध्ये बसायचंय. पप्पा, पप्पा, मला कार मध्ये बसायचंय.
त्याच्यात बस.
हे बघा, ही झुकझुक गाडी. मला बसायचंय.
बसायचं आहे.
हा.
हा जो चक्रीवाला पाळणा दिसतोय त्याच्या पलीकडे नॅशनल पार्क.
मग कशात जाऊ? मग कशात जाऊ?
तो गाडी बहुतेक तो एक मुलगा बसलाय.
मग कशात जाऊ?
एक मुलगा बसलाय. अजून एक ट्राय कर.
किती नाही बोलतायत?
50 रुपीज.
50 रुपयाला किती बॉल?
अरे थांब थांब.
6 बॉल. लास्ट टाइम आम्ही काय जिंकलो होतो? कचरा काढायची सुपडी, कचरा जमवायची.
आता आम्ही बॉल विकत घेतो 50 रुपीजला 6. ते बघा, आता मला डॉक्टर सेट पाहिजे, ते मम्मी मम्मी डॉक्टर सेट घे.
घे घे, टाक टाक.
मला तू डॉक्टर सेट, ठीक आहे? डॉक्टर सेट, डॉक्टर सेट जिंकला. पकड.
अरे तुझ्या आईला.
घे ना त्यातला बॉल.
किती नंबर आला? 16. काय जिंकलो बघूया आम्ही.
हमारा हो गया है.
ओ काका, आम्ही जिंकलो बघा. काय हे काय भेटलं यार? शे.
गाणी भेटलेली आहे त्रिशा, दाखव.
हे बघा, आम्ही जिंकलोय.
आम्ही गाणी जिंकलेलं आहे.
पप्पा, मला ह्याच्यात जायचं, ह्याच्यात घेऊन चल, ह्याच्यात.
हा.
ए, पाठी राहू नको, साईडला हो. माईक पडला असता तुझा.
इकडून ये, इकडून ये.
लवकर ये तिचा. अशी उडी मारायची बघ, उडी मार. उडी मारते. घसरगुंडी नाही करायची. जम्प कर, जम्प, जम्प. आम्हाला येऊ दे. आता नाही, उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
आपण कसं जम्प करतोय? उभी राहा.
ही बंद आहे.
ठीक आहे, बघायचं टाकू.
खेळतोय, किती जिंकतोय? 3 करोड, 4 करोड. वाया गेला फुकट. घे दे कॅमेरा. हा, दोन तू टाक. आयला सगळे फुकट गेले.
50 रुपये गेले माझे.
बघा, रात्रीचे 12 वाजले, सगळे लाईट बंद करतायत. पाळणा पण बंद झाला, आतमध्ये बंद झाले. खाण्यापिण्याचा आयटम चालूच आहे, रात्री 1 वाजेपर्यंत चालू असणार आहे. नूडल्स फक्त 50 रुपये.
तर मम्मी आता पिझ्झा घेते, आता मी माझ्यासाठी ज्यूस घेणार. चला.
पिझ्झा आहे का चांगला?
आ! आता मला ज्यूस प्यायची इच्छा झाली म्हणून मी आता ज्यूस पिणार. चला. कितने काय? कितने काय? 50. 50 ला एक आहे.
50 रुपीजला एक वन आहे. किती पाहिजे?
एकच.
एकच. कुठलं फ्लेवर?
ऑरेंज.
ऑरेंज.
चमचावाला नाही आहे? चमचावाला द्या.
मेल्ट होणार.
बरं द्या.
तसं ते ह्याच्यात काठी. हा.
ऑरेंज पाहिजे ना?
हा. ऑरेंज आणि रेड मिक्स.
मी टाकू का मी?
रेड, ऑरेंज आणि रेड.
कसं आहे? हा.
ती कुठे? वा, इकडे भरपूर सारे भांडी घेऊन आहेत, मला खूप आवडले. वाव,
ओनली 5 रुपीज.
Only 5.
फक्त एक 5 रुपयाला.
हा,
आणि ते फ्रीज सपाट
फ्रीज दाखवा का जरा. 220. तो दाखवा ना, दाखवा ना.
220 ला कपाट आहे. वॉशिंग मशीनला 220, कपाट 220.
बघा, सेल लागला, कोणाला पाहिजे.
बघा, कोणा आहेर लग्नाला गिफ्ट वगैरे करायचं आहे, तुम्ही करू शकता.
लय पैसा आहे तिजोरीमध्ये पण.
हा घेतो हा पॅड, हा पॅड
तुझ्याकडे काय नाही ते घे. तुझ्याकडे काय नाही. आपण मसाल्याचा डब्बा पण आहे बघ, मसाल्याचा डब्बा आहे.
मला आवड. अरे मला हे ते मिक्सर पण आहे.
आणि हे आपण
हे बघा, मी तंदुरी फ्राय करू शकता.
बघ,
विळी पण विळी.
अरे साई, मला हे पाहिजे पिंक वाला.
ते पण आहे, ते बघ, मिक्स करायचं.
हे पाडशील, लांब पाड.
हे मिक्स करायचं पण आहे. ते बघ वरती पकड
पक्कड बघा,
माझ्याकडे होती हा.
माझ्याकडे पण
मला हे पाहिजे पॅड.
ते ना ते खेळणी बघायची तर पॅड पण
पप्पा
टेबल खुर्च्या,
हे बघ, मग आंघोळीचा मग पण आहे.
मग आंघोळ करायला
थांब ना.
चल बघ. आणि ही बालडी पण आहे छोटीशी
छोटीशी बादली,
आहे.
पप्पा
आणि हा तवा आहे चपाती शेकवण्यासाठी.
पप्पा,
अजून काय काय
हे बघ, हा पीठ झाल्यासाठी. आणि हे बघा, हे पीठ झाल्यासाठी सुपडी बघा, हे बघा सुपडी. पप्पा इकडे आहे XM0.
थांब ना, थांब जरा.
मुखवास, बडीशेप.
गेलं.
घेऊ आलं आलं घेऊ का? द्या 50 ग्राम.
कितीला आहे? 150ला आहे. 150ला, 100ला ना द्या ना, 100ला ह्याच्यासाठी.
घसा खोकला जाईल काय?
हे 150ला आहे.
हे मी 150 ला घेतलाय. मी दुसरा चेंज कर.
तीच आहे ना ती.
ते बघ, चेंज करून दिलंय त्याने ते बघ.
हा नको.
ते तुला हे नको, ते खराब होणार मग त्याच्यावर डाग दिसणार,
हा अरे अरे हा येल्लो आहे, मला व्हाईट वाला पाहिजे.
त्याच्यावर डाग दिसणार ना म्हणून.
अरे बाबा, हेच घे, हेच घे, हे तेच घे.
ते बघ, ते बघ, तेच द्या, द्या द्या, हेच द्या. ही नौटंकी आहे. सांग, हे मी घेतलं, दाखव.
मी घेतलं पण
हा छान आहे.
हा बाबा, हा बघ.
100 रुपये.
हा मस्त आहे, 100 रुपये.
घेऊन ठेव, तुझ्या तयारी कर आधीच.
तू तयारी कर, त्रिशाला होईल.
हा.
तीन देतो. गरिबांना पण घ्या व्हिडिओ. धर बनू बनू. आता चुकती.
कुल्फी.
कुल्फी खूप सुंदर आहे. नाक जाम झाला.
सुंदर नाही, टेस्टी आहे.
टेस्टी आहे, नाक जाम झाला. हे कसं आहे?
ते शोधून घेतलंय मी 60 रुपये.
60 रुपये.
आणि हे?
80 रुपये.
हे आंबा पोळी आहे ना?
आंबा पोळी ही फणसाची आहे.
ही फणस पोळी. हे कसले लाडू आहेत?
हा डिंकाचा आहे, हा मुगाचा आहे, हा बुंदीचा आहे.
एक कसा आहे?
हा एक 20 रुपये पीस आहे. हा 40 रुपये बॉक्स आहे, हा 80 रुपये बॉक्स आहे.
हे दोन घेऊ का?
ही मिरची आहे ताकातली, ही ताकातली आहे, ही कुटाची आहे.
कसले?
कुटाची म्हणजे भरलेली.
पप्पा,
कशी आहे ती?
40 रुपये.
खारट नसते ना हो? खारट नाहीये ना?
खारट नाही, सेम.
नाही, इथूनच घेतलं बरोबर.
पाहिजे तुला? तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला जत्रेचा आणि माझ्या खिल्ली शॉपचा कसं वाटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.